नमस्कार मंडळी, मी आहे निकिता मोरे आणि आज विजयादशमीच्या तुम्हाला खूप खूप भरभरून शुभेच्छा. तर आज या दिवशी प्रत्येक माणूस काही ना काही नवीन खरेदी करत असतं. आजचा मु आजचा जो मुहूर्त आहे तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. आजच्या या पावन दिवशी, या पवित्र दिवशी आम्ही लॉन्च करत आहोत आमचा युट्यूबचा नवीन चॅनल. तर त्या चॅनल संबंधित तुम्हाला माहिती देतील माझे मिस्टर रोहित मोरे.
विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची इच्छा असते की दसऱ्याला मी गाडी घेतली पाहिजे, किंवा काहींची इच्छा असते की दसऱ्याला मला काहीतरी सोनं नाणं खरेदी करता आलं पाहिजे, किंवा माझ्या आयुष्यातली एखादी चांगली गोष्ट जी या साडेतीन मुहूर्तांपैकी या दिवशी झाली पाहिजे, साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे या आनंदाच्या विजयादशमीच्या दिवशी झाली पाहिजे. तुम्ही आमच्या आयुष्याच्या वाटेवर या युट्यूब चॅनलवर आमच्या आयुष्यातला प्रवास बघत असाल, तुम्ही नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल अशी आशा करतो, आणि नसेल केलं तर पहिलं आठवणीने सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला आमच्या आयुष्यात आम्ही नवीन घेऊन येत असलेल्या एका नवीन प्रोजेक्ट बद्दल, जे की माझ्या मागे तुम्हाला दिसतंय टॉक मराठी. हो, आमचा नवीन प्रोजेक्ट असणार आहे टॉक मराठी हा युट्यूब चॅनल, ज्यामध्ये तुम्हाला आम्ही आमच्या वैयक्तिक चॅनलमध्ये आमच्या पर्सनल गोष्टी, प्रवास असतील, बाकीच्या गोष्टी आम्ही शेअर करत असतो. पण या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला असं वाटलं की तुमच्याशी संवाद साधता साधता तुमच्यासोबत खूप सारे डिटेल्स गोष्टी, लाईव्ह घडामोडी, न्यूज, स्पोर्ट्स, पॉलिटिक्स याच्या व्यतिरिक्त खूप छान छान अशा कथा आणि भारतात आणि भारताच्या व्यतिरिक्त असणाऱ्या जगभरातील सुंदर सुंदर कथा, ज्यानं तुमच्या आयुष्यातील ज्ञानामध्ये खूप सारा प्रकाश पडेल, खूप सारं ज्ञान तुम्हाला मिळेल आणि ह्या कथा ऐकताना तुम्हाला अधिक इंटरेस्ट येईल. आणि आशा आहे की तुम्ही आमच्या या प्रोजेक्टला तितकाच चांगला प्रतिसाद देता जितका चांगला प्रतिसाद तुम्ही आम्हाला आमच्या अगोदरच्या आयुष्याच्या वाटेवर या चॅनलला दिला आहे. पण अपेक्षा आहे की तुम्ही हा चॅनल आवडीनं बघाल आणि या चॅनलमध्ये कंटेंट्स हे तुम्हाला इंटरेस्टिंग असतील.
तर आमचा चॅनल टॉक मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन.
आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. आज विजयादशमीच्या मुहूर्तावरती आम्ही आमचा हा पहिला व्हिडिओ आम्ही इथे अपलोड केलेला आहोत आणि आमची अपेक्षा आहे की आम्ही दर दिवशी एक व्हिडिओ याप्रमाणे तीस दिवसाचे तीस व्हिडिओ आणि कालांतरानं जसं जशी आमची टीम वाढत जाईल तस तसे आम्ही या व्हिडिओचं एक जी इफिशियन्सी आहे तर ती आम्ही वाढवू. तर आम्हाला अशी अपेक्षा आहे की आमच्या या दोघांच्या प्रयत्नाला तुमच्या आशीर्वादानं आम्हाला यश येईल आणि आमच्या मेहनतीनं आम्ही याच्यामध्ये खूप चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
नवीन प्रोजेक्ट.
आणि कदाचित या प्रोजेक्टवरती आम्ही बॅकएंडला खूप सारं काम केलेलं आहे, खूप सारे दिवस आम्ही याच्यावरती इन्व्हेस्ट केलेले आहेत. नवे नवे आमची संपूर्ण ऑफिसमधली टीम असेल, आमचे काही फ्रेंड सर्कल असेल, तेही याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात इन्व्हॉल्व्ह होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा हा चॅनल एका दिवसात उभा झालेला नाहीये. गेले मागचे दोन तीन महिने आम्ही याच्यावरती वर्क करतोय आणि कदाचित या कामांमुळं आमच्या पहिल्या चॅनलला गेल्या दोन तीन आठवड्यामध्ये सलग व्हिडिओ पडलेला नाहीये, त्याबद्दल तुमची माफी मागतो. पण यापुढे आम्ही त्या चॅनललाही कंटेंट वेळोवेळी टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यासोबतच या चॅनललाही कंटेंट वेळोवेळी कदाचित याचे कंटेंट तुम्हाला जास्त आवडतील आणि खूप जास्त प्रमाणात आम्ही या कंटेंट या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आम्ही टाकणार आहोत.
तर मित्रांनो,
पुढे म्हण ना.
काय म्हणायचंय पण
<laughs> होती कधी कधी अशी जम्बलिंग होती आमची. तर आमच्या या नवीन प्रोजेक्टला तुम्ही नक्कीच आशीर्वाद देताल आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस केल्यानंतरच
तुम्हाला नवीन नवीन आम्ही ज्या व्हिडिओ टाकणार आहे त्याचा आधीच नोटिफिकेशन मिळून जाईल, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असंच मनोरंजन आणि तुमचं जीवन असंच हसत खेळत राहावं, त्याच्यासाठीच हा एक प्रयत्न आहे.
ऍक्च्युली याचा अजून एक तुम्हाला फायदा सांगाल या चॅनलचा असा काही आहे, यामध्ये आम्ही जागतिक घडामोडी, भारतात होणाऱ्या घडामोडी, काही राजकारणी गोष्टी असतील, काही न्यूज असेल किंवा इंटरनॅशनल नॅशनल मधील जे महत्वाच्या घटना घडतात ज्याचा आपल्या आयुष्याशी काही ना काहीतरी दूरपर्यंत संबंध किंवा जवळचा संबंध जोडलेला असतो, हे मलाही सुरुवातीला माहित नव्हतं.
काही इतिहास,
पण ज्यावेळेस आम्ही याचा अभ्यास केला आणि याच्यावरती आम्ही ज्यावेळेस काम करायला सुरुवात केलं त्यावेळेस भारताच्या बाहेर काही घटना घडल्या त्याचा भारताच्या बाजारावरती, इथल्या खरेदीवरती, सोने नाण्यावरती आणि इथल्या पूर्ण व्यापारपेठेवरती हा एकंदरीत परिणाम दिसून येतो. जर तुम्ही या चॅनलच्या संपर्कात राहाल तर कुठल्याही एखाद्या नवीन गोष्टीची, एखाद्या नवीन घटनेची जर त्याच्यावर त्याची जर झळ भारताला होणार असेल किंवा त्याची जर त्याचे बेनिफिट जर भारताला होणार असेल तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टीची अपडेट मिळेल. आणि जर तुम्ही समजा कधी शेअर बाजारात, सोनं खरेदीमध्ये किंवा एखादी गोष्ट तुम्ही खरेदी करत असाल, साधारणतः फॉर एक्झाम्पल आता मागच्या सप्टेंबरमध्ये जीएसटीचे नवीन नियम आले, आमचा चॅनल त्यावेळेस नव्हता, पण जीएसटी बदलल्यामुळे कोणत्या गोष्टी स्वस्त होतात, कोणत्या गोष्टी महाग होतात किंवा भारताच्या अर्थव्यवस्थेच्या जोडलेल्या रिलेटेड कोणत्या इंडस्ट्रीला फायदा होईल, कुठल्या इंडस्ट्रीला फायदा नाही होणार, याचे तुम्हाला जर अगोदरच अपडेट मिळाले तर तुमचंही पाऊल योग्य दिशेनं पडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याच प्रयत्नासाठी आम्ही हा चॅनल तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर नक्की तुम्ही या चॅनलला प्रेम द्या आणि टॉक आणि आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या, <laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, खूप जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हो, तो पहिला व्हिडिओ आलेला आहे टॉक मराठीच्या चॅनलला जाऊन बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी रोहित आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक नवीन विषय, तो आहे आमच्या येणाऱ्या नवीन प्रोजेक्टचा.
नमस्कार, मी निकिता.
तुम्हाला वाटत असेल आता हे नेमकं नवीन काय घेऊन आले, दर आठवड्याला काही ना काहीतरी नवीन घेऊन येत असतात.